अडचणीत शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी आलेले आहेत. तर तो एक मुद्दा मी कॅबिनेटमध्ये सांगितलं की बाबा हे असं कसं चालेल, म्हणजे अगोदरच जेमतेम भाव असताना नाफेड कसं काय कांदा बाहेर काढताय. आणि मग CM म्हणाले की मी स्वतः त्यांच्याशी बोलतो आणि सांगतो त्यांना. हा एक भाग. दुसरं असं होतं की मी पालकमंत्री असताना नाशिकचा आणि समीर भाऊ खासदार असताना आमच्या नाशिकमध्ये हे इलेक्ट्रॉनिक्स जे सामान जे आहे ते बनवण्याचे मोठे मोठे कारखाने आहेत आणि ते एक्सपोर्ट करतात. त्यांची अशी त्यावेळेला तक्रार होती की हे सगळं जे आम्ही एक्सपोर्ट तेव्हा करू शकतो ज्या वेळेला आम्हाला सर्टिफिकेट मिळेल. तर बँगलोरचं वगैरे जे काय त्यांचे जे इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब आहे तिथून, आणि ते 3-3 महिने आम्हाला ते काय मिळत नाही आणि आमच्या सगळे जे आहेत एक्सपोर्टचे जे आहेत सगळ्या गोष्टी जे थांबतात. आणि मग त्यावेळेला आम्ही नाशिकला शिलापूरजवळ 100 एकर जागा एक महिन्यात उपलब्ध केली मी स्वतः. आणि त्यानंतर समीर भाऊने जे आहे मंत्रालय जे आहे दिल्लीतलं त्यांना ते घेऊन आले आणि त्यांनी मग सांगितलं की हे आम्हाला जागा बरोबर आहे आणि तिथल्या तिथे MOU करून त्यांनी कामाला सुरुवात केली. परंतु हळूहळू ते काम सुरू होतं आणि आता ती लॅब जी आहे जवळजवळ 1000 कोटी रुपये मला वाटतं एकूण त्याच्यावर पूर्णपणे जे खर्च झालेला आणि हजारो लोक कामाला सुद्धा तिथे लागणार. मग मी पत्र लिहिलं होतं मनोहरलाल खट्टर केंद्रीय मंत्री यांना की बाबा याचं उद्घाटन करा ताबडतोब, आणि त्यांनी मला सांगितलं मी येतो. आणि मग त्या संदर्भामध्ये सुद्धा मला CM साहेबांना भेटून सांगायचं होतं की ते येत आहेत, बाकीची जी काही व्यवस्था करावी लागते ते आपल्याला करावी लागेल. तर ते सुद्धा जे आहेत मग उद्या त्या कार्यक्रमाला ते येणार आहे. हे तिसरं आहे. चौथं जे आहे की येवला शहराला येसगाववरून कायमस्वरूपी प्यायच्या पाण्याचा पुरवठा व्हावा म्हणून आज काही वर्ष मी जे आहेत सतत त्याचा पाठपुरावा करतोय. तर आज त्या कॅबिनेटच्या विषयामध्ये एक अशा प्रकारचा विषय होता आणि म्हणून तो सुद्धा विषय मी तिथे सांगितलं की मी तर आज एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असल्यापासून त्याचा आग्रह धरतोय, आता ज्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते नाही, तर ते पण त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आणा. आणि नंतर जे आहे हे जे आहे महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांना एक 8 पानी जे आहे पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र म्हणजे वकिलांनी ड्राफ्ट केलेलं आहे खरं सांगायचं म्हणजे, आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे आहेत कायदेशीर मुद्द्याचा उहापोह त्यांनी केलेला आहे त्या 8 पानामध्ये. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की we trust and hope that the aforesaid factors will be taken into account to take a course of action including withdrawing or cancelling the GR dated 2/9/2025, म्हणजे परवाचं, or clarifying and removing ambiguities and vagueness in the GR dated 2/9/25 shall be adopted to avoid chaotic situation in Maharashtra. We expect an immediate action pursuant to the aforesaid representation. आणि मग त्याच्यावरती जे आहेत काय काय जे आहेत कायदेशीर मुद्दे जे आहेत आम्ही त्याच्यात सगळे मांडलेले आहेत. हे जे आहे ही एक एक स्टेप्स आहे आमची की बा ठीक आहे, आम्ही सरकारला सुद्धा अप्रोच झालेलो आहोत, हे आम्हाला कोर्टातसुद्धा मग ते सांगता येणार आहे की या सगळ्या गोष्टी आम्ही सरकारच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. त्यासाठी जे आहे आम्ही मुख्यमंत्र्यांनाही दिलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक ते वाचलं इथेच कॅबिनेट सुरू व्हायच्या अगोदरच, आणि त्याच्यावर बरंच मोठं काहीतरी आता लिहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
नाही साहेब, पण आता या पत्रामध्ये तुम्ही कोणते कायदेशीर मुद्दे मांडलेले आहेत हे जरा मराठीत सांगा.
अहो हे जायला तुम्हाला 1 तास 2 तास लागतील मला सांगायला, आता तो वाचून दाखवावं लागेल मला.
नाही नाही, त्या ड्राफ्टमध्ये थोडक्यात सांगा ना काय काय. नाही, तसं नाही, प्रामुख्याने कोणती मागणी अशी मागितली?
प्रामुख्यानं ओबीसी आणि मराठांसंदर्भात.
नाही नाही, असं आहे की आता हे कुणबी मराठा मराठा कुणबी सर्टिफिकेट तुम्ही जे देणार आहात का, आणि ते जे काही हैदराबाद गॅझेट तुम्ही आता त्याचा उपयोग तुम्ही करता याच्यामध्ये अगोदर त्याचे जे आहे तुम्ही ती हिस्ट्री लिहायला लागते, ती लिहिलेली आहे त्याच्यामध्ये. आणि मग 4मध्ये जे आहे पॅराग्राफमध्ये जे आहे preamble also mention the agitation concerning the issue of the reservation for Maratha who fall under Kunbi, Kunbi Maratha and Maratha, म्हणजे जे काही त्यांनी जे आता आंदोलन केलं त्याचा तुम्ही उल्लेख केला. आणि प्रिएम्बल ऑल्सो मेन्शन्स त्याच्या म्हणजे GR dated 7/9/2023 under which was constituent Justice Sandeep Shinde retired committee which was Entrusted with the task of finding facts concerning the Maratha Samaj in relation to Kunbi, Kunbi Maratha, Maratha Kunbi, with specific references to the 8 district of Marathwada after examining relevant records available with the state and center, including records of Hyderabad government under the, म्हणजे त्यांनी जे हे 8 जिल्हे आहेत मराठवाड्याचे त्याच्यामध्ये हे सगळं रेकॉर्ड तुम्ही शोधा आणि हैदराबादमध्ये जर रेकॉर्ड असेल काही तर ते तुम्ही शोधा. आणि पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, refers to the recommendation of Justice Shinde committee and the acceptance of its recommendation by the state government for the purpose of further action taken for grant of caste certificate. म्हणजे त्यांनी आता पुढे जे आहे त्याप्रमाणे जे आहे त्यांनी कारवाई केली. आणि मग जे आहे it also refers, त्यांनी जे मागचा रेफर्स केलेला आहे 18/7/24चा ती अमेंडमेंट आहे त्याला, Maharashtra schedule caste, schedule tribe, denotified tribe वगैरे वगैरे त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि 2/9/25चा जो आहे, change the criteria or basis for issuance of the caste certificate to particular community, the operative part of GR dated 2/9 said following. It provides for the constitution of 3-member committee. म्हणजे त्यांनी ते आता काय काय त्यांनी केले, त्यांनी अगोदर सांगितलं की तुम्ही जे आहे हे कसं करायचं आहे ते 18/7/24ला तुम्ही म्हटलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जे आहे ती 3 मेंबरची कमिटी वगैरे वगैरे जे काय त्यांनी ते म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कोणाकडे काही नसेल का तर मग तुम्ही ते नोंद नसेल तर मग कोणाचं तरी ॲफिडेविट आणा वगैरे. It also provides that the basis of this local inquiry, the competent authority will issue a caste certificate to such person stating that he belongs to, म्हणजे कुणबी आहेत असं तुम्ही हे सगळं दिल्यानंतर त्याला सर्टिफिकेट द्या. We respectfully submit that as was have seen on all national news channels, तुमच्या चॅनल्सचा उल्लेख केला, GR dated 2/9/25 was issued in haste, काही काही ते दिलेलं आहे, under the tremendous pressure of the powerful community and without it being put before the cabinet, without calling for a considering any objections and suggestions, and without considering the protest and objections of the members that constitutes the other backward classes in the state. We therefore have no choice but to write to you seeking withdrawal of the said. याच्यामध्ये त्यांनी सरळ म्हटलेलं आहे की हे सगळं तुम्ही 2/9चा हा जो GR जो आहे तो काढला, तो प्रचंड दबावाखाली, जे एज्युटेशन सुरू होतं त्या एज्युटेशनमुळे त्या प्रचंड दबावाखाली तुम्ही तो काढलेला आहे. आणि मग OBCची एक कमिटी जी निर्माण झाली त्याच्याशी सुद्धा काही चर्चा काय झालेली नाही. आणि त्याचे जे सजेशन आणि ऑब्जेक्शन मागवायला पाहिजेत ते सुद्धा तुम्ही काही मागवलेले नाहीत. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे या संदर्भात म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे आलेलो आहोत. Respectful submit that other backward class category reservation provided today is applicable to more than 350 जातींना हा लागू आहे. आणि हा 2(9चा हा GR आहे required to be suitably modified and clarified so that it does not impugn upon the rights of this category. हे 300 350 पेक्षा जास्त जाती आहेत, त्यांच्यावर काहीतरी अन्याय होणार नाही अशाप्रमाणे याच्यामध्ये काळजी घ्यायला पाहिजे होती. आमच्या मते जे आहे needs to be withdrawn or revised and suitably modified so that it does not affect the. आमच्या मते एक तर हे विड्रॉ करा किंवा याच्यामध्ये काही योग्य ते अमेंडमेंट करा की जेणेकरून OBCवर अन्याय होणार नाही. Firstly, we object to the use of term Maratha community. आम्ही मराठा कम्युनिटी, मराठा समाज असं त्यात म्हटलेलं आहे, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे. Community use instead of OBC, नाही त्यांनी OBC म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा मराठा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी मराठा म्हणायला पाहिजे. हे काही न म्हणता तुम्ही डायरेक्ट मराठा कम्युनिटी, मराठा समाज हा शब्द वापरला. The fact that Kunbi and Maratha are two different caste, दोन्ही वेगवेगळे समाज आहेत, is also recognized by the government of Maharashtra by notifying Kunbis as OBC and the Maratha community as socially and educationally backward community. कारण सरकारनं सुद्धा कुणबी हे OBC आहेत म्हणून सांगितलं आणि मराठा जे आहे हे शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहेत हे सरकारने सुद्धा कबूल केलं. आणि म्हणून त्याच्यासाठी जे आहे 2024मध्ये SEBC act जो आहे मराठा समाजासाठी तो पास झालेला आहे आणि त्यांना 10% रिझर्वेशन जे आहे हे शासनाने त्या शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये या मराठा समाजाला दिलेला आहे. असं समजून की हे आणि त्यांनी जे आहे हे जे आहेत एज्युकेशनली जे आहे किंवा आर्थिकदृष्ट्या बॅकवर्ड असू शकतात, परंतु ते सोशली बॅकवर्ड नसतात, बरोबर? Therefore, using the term Maratha community in the act of OBC वगैरे वगैरे to facilitate more persons from that community to obtain OBC मध्ये त्यांना घालणं हे चुकीचं आहे. Secondly, the various pronouncement of the Supreme Court, Supreme कोर्टाने सांगितलं, the High Court and the constituencies and the consequent acts passed by the state legislature streamlining the qualification and procedure of the obtaining OBC caste certificate have been ignored. Supreme कोर्टानं आणि हायकोर्टाने सांगितलेले जे काही अनेक निर्णय आहेत त्यांना बाजूला ठेवण्यात आलेला आहे. आणि हे जी प्रोसिजर तुम्ही ठेवून अडॉप्ट केलेली होती, म्हणजे घेतलेली होती सरकारनं अगोदरपासून, तिला सुद्धा लांब ठेवण्यात आलेला आहे. याच्यापासून त्या ओबीसीसाठी वेगवेगळे जे तुम्ही नियम केलेले होते कशा रीतीने त्याला घ्यायचं ते बाजूला ठेवलं. तिसरं आहे, the basis of the issuance of the certificate and the basis of issuing the validity certificate by caste scrutiny committee is already laid down in detail by following the procedure prescribed in 2000 by 2000 Act and by rules notified on 31 August 2012. This rule provides the basis of great detail of the issuance of caste certificate and contains forms. जे काही जे आहे 2000चा ॲक्ट आहे आणि 2012मध्ये त्याच्यामध्ये जे काही जोडण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कशा रीतीने ओबीसी ठरवायचं, त्याचे फॉर्म्स आहेत, फॉर्मॅट्स आहेत वगैरे वगैरे ते सगळं दिलेलं आहे. These rules continue to hold the field as they have not been amended by following any procedure. हे काहीच तुम्ही 2000च्या कायद्यामध्ये हे जे रूल्स रेग्युलेशन जे आहेत ते तुम्ही फॉलो केलेले नाहीत. Furtherly, the exact purpose of the GR is as vague, एवढा वेग आहे त्याच्यामध्ये, अम्बिग्युटीज आहेत, काय म्हणाल त्याचा शब्द, संभ्रमित आहेत ते, वेग आहेत ते. This is for the reason that the ostensible purpose of the issuance of GR dated so and so 2/9/25 is recognized Hyderabad Gazetteer as a basis for issuance of caste certificates to person of Maratha community who belongs to Kunbi Maratha, Maratha Kunbi. The purpose we understand is already achieved by the notification dated 18th July 2024.
Pursuant to the recommendation of the Shinde Committee, हे जे काही करायचं होतं तुम्हाला हैदराबादच्या गॅझेटियर्समधून, हे सगळं 18 जुलै 2024मध्ये शिंदे कमिटीने केलेलं आहे. काय आणि त्याच्यामध्ये जे आहे 2012च्या रूल त्याच्यामध्ये ते अमेंड झालेले आहे. As per our information available in public domain, जे आमच्यासमोर जी काही माहिती आहे, as per the inquiry made by the Shinde Committee after their visit to Hyderabad, they have searched total 47,845 numbers of records in the district of Marathwada, and based on those records, 2,39,671 applications were made for the issuance of the caste certificate, and the caste certificate were accordingly issued 2,39,021. Only 428 applications were, जे त्यांनी शोधलं 47,845 पानाचे रेकॉर्ड शोधले आणि त्याच्यातून त्यांनी 2,39,671 शोधले. त्यांचे सगळे त्यांनी मान्य केले, 428 फक्त रिजेक्ट केलेले आहेत. तर हे पण म्हणजे काम त्यांनी ते झालेलं आहे. Therefore, 2nd September 2025 has no purpose for applying. म्हणजे गॅझेटियर जे तुम्ही वापरता त्याचं काम झालेलंच आहे, मग आता परत ते कशाला तुम्ही वापरतात? कारण तुम्ही जे ते शोधलेलं आहे ते सगळं. In any case, certificate shall be issued to a caste and not a community. एखाद्या कम्युनिटीला, समाजाला असं देता येत नाही, कास्टला देता येतो, वर्ग आहे तो. OBC म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास आहे तो, कम्युनिटी नाही. Even though it's only for the issuance of caste of Kunbi, we respectfully submit that one caste could not have been singled out. तर आता हे सगळं जे आहे ते आहे, तुम्हाला पण कंटाळा आला असेल वाचून वाचून, आम्ही खूप त्याच्यावरती वाचा.
नाही नाही, त्याच्यामध्ये ना दोन मुद्दे.
हां, आता म्हणून आम्ही जे शेवटला असं म्हटलेलं आहे काय, हे सगळ्यांना आम्ही तुम्हाला देतो, त्यातलं तुम्हाला जेवढं काय दाखवता येईल, सांगता येईल ते वाचा आणि ते द्या. आणि म्हणून आम्ही शेवटला सांगितलं, आम्हाला खात्री आहे, आशा आहे की आम्ही जे वरती अनेक ज्या काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यामुळे एक तर ते तुम्ही विड्रॉ कराल, कॅन्सल कराल तो GR जो 2009 2925चा आहे तो.
किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा, माहिती रिमूव्हिंग, काही त्याच्यामधले जे ॲम्बिग्युटीज आहेत, ज्या काही संभ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत त्या दूर करून त्याच्यामध्ये आणखीन व्यवस्थित त्याच्यामध्ये काही जर ॲडिशन्स करायचे असतील, काही डिलिशन्स असतील, काही ॲडिशन काही टाकायचं असेल, काही काढायचं असेल, त्यातून काही शब्द नीट करायचं असेल, ते तुम्ही ताबडतोब करावं की ज्याच्यामुळं महाराष्ट्रातील ही जे काही जे आंदोलन सुरू आहेत किंवा ह्या आणि आणखीन आणखीन पुढे होतील ते सगळं थांबू शकतं.
उद्या ओबीसी आरक्षण उपसमितीची बैठक आहे. उद्या आपल्याकडून असा काही ठराव करण्यात येणार आहे का, हा GR रद्द करण्यात यावा?
हे बघा, हे सीएमना दिला मी, त्यांना पण देऊ त्या चेअरमनना की बाबा हे असं असं आहे, आपण जे काही देणार आहोत ओबीसीना, ओबीसीचं आरक्षण वाचलं तर तुम्ही देणार, आरक्षणच वाचलं नाही तर तुम्ही काय देणार आम्हाला, आम्ही सगळे बाहेर फेकले जाणार आहोत. अशी परिस्थिती असेल तर ही जी कमिटी ज्याच्यासाठी आपण निर्माण करतो आहोत की काही देण्यासाठी, काही विद्यार्थ्यांसाठी, नोकऱ्यांसाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या इतर काही गोष्टींसाठी, पण ते आरक्षण राहिलं तर पाहिजे.
पण सर, बबनराव तायवाडे जे आहेत ते मात्र कुठेतरी म्हणतात की हा शासन निर्णय जो काढण्यात आलेला आहे तो ओबीसींसाठी घातक नाही आहे, लोकांनी तो खरं तर समजून घेतला पाहिजे हा शासन निर्णय. अशा पद्धतीने बबनराव तायवाडे सातत्याने भूमिका मांडतात.
असं आहे ना की मराठा समाजामध्ये सुद्धा वेगवेगळे लोक वेगवेगळी भूमिका मांडतात. काही लोक म्हणतात की मिळालं 3 कोटी लोकांना, झाले मराठा ताबडतोब मराठवाड्यातले, आता पश्चिम महाराष्ट्र, मग सगळा म्हणजे महाराष्ट्र हा कुणबी होणार, ओबीसी होणार. तर काही म्हणतात त्याचा काहीच फायदा झाला नाही. मराठा काही जे आहेत नेते जे कोर्टामध्ये अशा काही केसेस लढत आहेत ते स्वतः म्हणतात की याच्यात काय झालं. तर हे प्रत्येकाचं जे वेगवेगळं वेगवेगळं जे आहेत, प्रत्येक जर आपापल्या माहितीप्रमाणे अभ्यासाप्रमाणे तो बोलतो. आणि आमच्या इथं तर 334 374 जाती आहेत, त्याच्यामुळे नेतेच नेते आहेत आणि संघटनाच संघटना आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकजण काय बोलतो. आम्हाला जे काही कळलं ते जे आहेत त्याप्रमाणे आम्ही हे जे काही ते कामाला आम्ही लागलेलो आहोत. आणि कायद्याप्रमाणे सरकार अगोदर अप्रोच होणं आणि मग पुढे काय आणखी काय पाऊल टाकायचं ते सगळं आम्ही करू.
परंतु बबनराव
काल जरांगेंनी सरकारला अल्टिमेटम दिला. या जरांगेंनी काल अंतरवाली सराटीतून परत एकदा सरकारला अल्टिमेटम दिलाय.
आता मी काय सांगू, सरकार जर अशा धमक्यांना जर घाबरायला लागलं तर मग सरकार कसं काय काम करणार? कुणी येऊन उद्या काही धमकी देत बसेल.
म्हणजे इथे आता जे झालं 4-5 दिवस ते आपण पाहिलं. मागच्या वर्षी जे आहेत बीडला जी जाळपोळ झाली, दुकानं घरं जाळली ते आपण पाहिलं. मग ही भीती तुम्ही घालणार का? आणि मग इतर सुद्धा मग काय, ही भीती तर कोणाला पण घालता येईल. कायदा हातात घेऊन आंदोलनं चालवायचे काय? मला असं वाटतं सरकार सरकार आहे, महाराष्ट्राचं सरकार आहे आणि हे कायद्यानं स्थापन झालेलं, कायद्याप्रमाणे चालणारं सरकार आहे. त्यामुळे जे आहे आता एक त्याला किती महत्त्व द्यायचं ते सरकार, इतर जे लोक आहेत कारभारी ते पाहतील.
सर, आता इतर समाज देखील आता पुढे आलेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज आता मागणी करतोय की आम्हाला देखील आता ST प्रवर्गात आरक्षण मिळावं. काल मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीमध्ये बंजारा समाजातल्या नेत्यांची बैठक सुद्धा झाली. या गोष्टीकडे कसं बघता? कारण की सातत्यानं वेगवेगळ्या समाजामध्ये हा कॉन्फ्लिक्ट निर्माण करणारच हे सगळे इश्यूज आहेत.
मला असं वाटतं एक चूक झाली की मग दुसरी, तिसरी, चौथी जे आहे ते सगळे प्रश्न उपस्थित होतात. आता जर कुणबी तिथे लिहिलेलं आहे म्हणून इथे कुणबी द्यायचं किंवा नसेल लिहिलं तरी ते कसं करून घ्यायचं, इथपर्यंत जर आम्ही जर निर्णय घ्यायला लागलो तर त्यांचं म्हणणं आहे की बुवा आमचा हा बंजारा समाज जो आज OBCमध्ये तुम्ही टाकलेला आहे तो त्या शेजारच्या राज्यामध्ये किंवा त्या गॅझेटियरमध्ये, हैदराबाद गॅझेटियरमध्ये हा STमध्ये आहे. मग तिथले लोक जर तुम्ही अशा रीतीनं OBCमध्ये टाकता आणि हैदराबाद गॅझेट तुम्ही लागू केलेलं, ते ॲक्सेप्ट केलेलं आहे, स्वीकारलेलं आहे की त्याप्रमाणे जायचं, तर मग तुम्हाला एकाच समाजासाठी किंवा जातीसाठी कसं जाता येईल? आमचं पण तिथे आहे, आम्हाला पण तसं तोच न्याय द्या. मला असं वाटतं की आता ते लॉजिकल आहे असं मला वाटतं.
साहेब, पण काल आता आज जरांगेंनी पण बोलताना म्हटलं की बाबा आमची मागणी मान्य होत नाही तर मुंबईकडे जाणारा भाजीपाला सगळं बंद.
आता ते सरकार आणि पोलीस ते बघते, आता मी काय सांगणार? काय असं आहे की उद्या आणखीन काहीतरी सांगेल, उद्या तो सांगेल की आम्हा सगळ्यांना ज्या कुठल्याही परिस्थितीमध्ये शेड्यूल कास्टमध्ये टाका, नाही तर मी सगळं भाजी पाणी बंद करून टाक करणार. काही मागेल.
सर, सरकार नतमस्तक होत आहे का जरांगेंना? नतमस्तक होत आहे का ज्या पद्धतीने आंदोलन करतात ते इथे येऊन मुंबईत? सरकारची ही जी भूमिका आहे ती नतमस्तक झाल्यासारखी आहे का जरांगेपुढे?
असं आहे ना, तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही नतमस्तक बोला, आणखीन काय बोला, काय बोलायचं ते माझ्या तोंडात सांग. मी एवढं सांगेन जे याच्यात लिहिलेलं आहे की मग एक जो काही परिस्थिती निर्माण झाली त्या दबावाखाली जे आहे हा GR काढण्यात आला असं म्हटलेलं आहे. तुम्हाला त्याचं काय शब्द वापरायचे तर तुम्ही काय
समाजाची मुंबईमध्ये बैठक पार पडली, त्यामध्ये विजय वडेट्टीवार हे देखील उपस्थित होते. त्यांनी असं सांगितलंय की या GR विरोधात आम्ही दोन लढाया लढणार आहोत, एक न्यायालयीन लढाई आणि एक रस्त्यावरची लढाई. आणि न्यायालयीन लढाई संदर्भात ते तुमच्याशी देखील संवाद साधणार आहेत. आतापर्यंत काही संवाद साधलाय का?
माझ्याकडे आतापर्यंत त्यांनी काही संवाद साधलेला नाही. जे OBC असतील त्यांना वाटतं की आपण याच्या बाबतीमध्ये काही बोलावं, त्याप्रमाणे ते बोलतात, मिटिंग घेतात. मला फक्त वडेट्टीवारांना, ते माझे मित्र आहेत, त्यांना एवढंच सांगायचं आहे की मागच्या वर्षी जे आंदोलन आपण OBC Elgar सुरू केलं त्यावेळेला जालनामध्ये तुम्ही पहिल्या मिटिंगला आलात आणि काय काय बोललात ते सगळ्यांना माहिती आहे. पूर्णपणे जे आहे हा झेंडा घेऊन आता पुढे जायचं वगैरे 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 सगळं बोलत, फार चांगलं बोललात. पण त्याच्यानंतर 5-7 दुसरे जे आहेत आमच्या रॅलीज झाल्या, येतो येतो म्हणून सांगून सुद्धा त्यांनी टाळलं. स्वाभाविक आहे, मला माहिती आहे की त्यांच्यावर प्रेशर आलं नाही, नाही हे काय त्याच्यावर तिकडे जा, त्याच्यावर तिकडे जा, हे मला कल्पना आहे. जे काय कराल ते मग कुठच्या प्रेशर खाली न येता करा, नाही तर सुरू करायचं आणि मध्येच वरून काही प्रेशर आलं की थांबा, असं करू नका, एवढी माझी त्यांना सांगणं आहे.
भुजबळ साहेब, अंजना कृष्णा धमकी प्रकरणामध्ये अजितदादांनी जे
तो प्रश्न नाही. पुढे
सर हिंदीमध्ये
आणखीन का? आणि त्याचबरोबर मी मागे सुद्धा सांगितलं की आपण आपला जो OBC आंदोलनाचा जे लक्ष आहे ते आहे हा GR. या GRमध्ये <clears throat> आपल्याला दुरुस्त करून घ्यावं किंवा हा GR रद्द कसा होईल आणि आपला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. किंवा GRचा अर्थ जो आहे जर आपल्याला समजला नसेल तर कोर्टाला विचारू, याचा अर्थ काय ते सांगा समजून, आम्ही जर चूक असू तर. हे मी माझ्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं आणि त्यासाठी मी त्यांना सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही आता उपोषण वगैरे थांबवा किंवा बाकीच्या गोष्टी, फक्त तुम्हाला तुमचं जे असंतोष आहे तो सरकारला कळावा म्हणून सगळीकडे तुम्ही निवेदनं द्या. बरोबर आहे? हे 2-4 दिवसापूर्वी मी बोललो. आता मी असंही सांगितलं होतं की आपण कोणाच्या विरुद्ध नाही, कारण सर्व पक्षामध्ये मराठा समाजसुद्धा आहे, सर्व पक्षामध्ये OBC समाजसुद्धा आहे. आता वडेट्टीवार बोलतात, ठीक आहे, पण मग वडेट्टीवारांचा पक्ष आहे काँग्रेस, मग त्यांची ती जी काय विकास आघाडी आहे, आपली शिवसेना आहे, पवारसाहेबांचं NCP आहे, ते कोणच काय बोलत नाही ना, फक्त एक तर वडेट्टीवार बोलतात. काही बोला ना, हे बोला ना तर ते बोला, की ऐकून घ्या ना, हे बोला ना तर ते बोला तुम्ही.
पण तुमच्या
आणि दुसरं म्हणजे असं की आमच्यातले काही लोक जाऊन शरद पवारांना, अजित पवारांना त्यांच्या विरुद्ध काही भाष्य करतात, काय अहो त्यांचा काही संबंधच नाही ना आता. हे GRशी आपला संबंध आहे. आणि मी मागेच सांगितलं, शरद पवार असतील किंवा फडणवीस असतील, कुणालाही अशा रीतीनं कुठलीही जात बाहेर काढायची किंवा आतमध्ये घालण्याचा अधिकार नाही. आणि हे आता होत आहे म्हणून तर आपण हे सगळे जे आहेत आंदोलन किंवा जे काही कोर्ट कचेऱ्याचे आपण नावं आपण घेतो, मग तुम्ही कशाला त्यांना अंगावर घ्यायचं का? उगीच आपला फोकस कशाला चेंज करता? शरद पवार ज्या पवार साहेबांच्या विरुद्ध पण अजित पवार, हे बरोबर नाही. मी आपला जो लक्ष जे आहे फक्त ह्या याच्यावर असलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्री मिळाला न्याय तर ठीक, नाही तर वरती पुढे आपण जे आपल्याला जे करता येईल कायदेशीर ते आपण करू.
सर, पण
परंतु लक्ष्मण,
आपल्या भूमिकेनं
ज्यांच्याकडे
तुम्ही आता लक्ष्मण हाकेंच्या
सरकार आपल्या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातील
लक्ष्मण हाके वारंवार,
सर, तुम्ही लक्ष्मण हाकेंच्या संदर्भात,
भूमिकेमुळे सरकार कोंडीत अडकतंय असं वाटत नाही का तुम्हाला पण?
आता मी हे जे तुम्हाला काय समजलं असेल त्यातून काय अभ्यास करायचा तो करा.
सर, तुम्ही लक्ष्मण हाकेंच्या संदर्भातच तुम्ही बोलत
भुजबळ साहेब,
हां,
साहेब, याच्या आधी देखील
लक्ष्मण हाके वारंवार तुम्हाला पण बोलत असतात आणि अजित पवारांना देखील टार्गेट करतात, वेगवेगळे विधान करत असतात ते. तुम्ही यांना काही
मी तेच सांगितलं ना,
वारंवार जाऊन.
नाही, पण हा म्हणजे दोन समाजात असं ते ताणतणाव
प्रॉपर लक्ष्मण हाके
हा समाजाचा प्रश्न नाही, हा व्यक्तीचा प्रश्न आहे.
होण्याकरता ते होतं.
अच्छा.
ती व्यक्ती काय बोलते आहे तो प्रश्न आहे, समाजाचा काय प्रश्न आहे? आम्ही जर लोकांना सांगितलं की या क्या आले, पण आपण काय बोलतो आहोत आणि आपला फोकस चेंज होतो आहे याच्याकडे लक्ष द्या असं माझं म्हणणं आहे.
सर, पण ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना जर ओबीसीतून आरक्षण मिळालं तर तुमचा आक्षेप आहे का?
साहेब, याच्या आधी देखील.